बार्शीत पंचेचाळीस एकर, सोनपेठ तालुक्यात नऊ एकर, सोनपेठमध्येच वीस एकर क्रशर, माजलगाव तालुक्यात पंचेचाळीस ते पन्नास एकर, मांजरसुंबा गावात दुसऱ्या पत्नीच्या नावावर पंचेचाळीस एकर आणि पुण्यातल्या हायफाय एरियात संपूर्ण फ्लोअर ड्रायव्हरच्या नावावर. आता तुम्ही म्हणाल ही संपत्ती कोणत्या तरी नेत्याची असेल, पण खरं तर ही संपत्ती कोणत्या नेत्याची नाही तर एका नेत्याच्या घरगड्याची आहे आणि तो म्हणजे वाल्मिक कराड. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील एक संशयित आरोपी. मागच्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात वाल्मिक कराड नावाची सर्वाधिक चर्चा रंगली आहे. खंडणी चोर आणि हत्येमध्ये संशयित आरोपी असलेला वाल्मिक कराड हा कोणी साधासुधा माणूस नाहीये. नेत्याच्या घरचा घरगडी जरी असला तरी त्याची प्रॉपर्टी थक्क करणारी आहे. वाल्मिक कराड हा राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांचा राईट हँड आहे. गोपीनाथ मुंडेंनी ठेवलेला हा घरगडी बघता बघता किंग ऑफ परळी झालाय. बीडमध्ये कुठेही जाऊन विचारलं ही जमीन कोणाची आहे तरी प्रत्येकाचं उत्तर सारखंच येतंय, ते म्हणजे वाल्मिक अण्णांची. वाल्मिक अण्णा एक घरगडी ते कोट्यावधी साम्राज्याचा मालक, हजारो एकर जमीन, पुण्यात प्रॉपर्टी, शंभर पेक्षा अधिक बँक अकाउंट्स, पत्नीच्या नावावर मोठमोठ्या जागा अशी वाल्मिक अण्णांची संपत्ती आहे. धनंजय मुंडेंच्या क्लोज फ्रेंड लिस्टमध्ये असल्याने गेल्या चार ते पाच वर्षात वाल्मिकचं नशीब चांगलंच फळफळलंय. नुसत्या बीडमध्ये अण्णाची पंच्याण्णव एकर जमीन आहे, बार्शीत पंचेचाळीस एकर, सोनपेठमध्ये एका ठिकाणी पंचेचाळीस तर दुसऱ्या ठिकाणी पन्नास एकर, सोनपेठमध्येच वीस एकर क्रशर, माजलगाव तालुक्यात शिरसी पारगावमध्ये पंचेचाळीस ते पन्नास एकर आणि मांजरसुंबा गावात दुसऱ्या पत्नीच्या नावावर पंचेचाळीस एकर जमीन आहे. पुण्यातल्या मगरपट्टा सिटी सारख्या हायफाय एरियामध्ये एका बिल्डिंगमध्ये वाल्मिकने संपूर्ण फ्लोअर ड्रायव्हरच्या नावावर घेतलाय. एवढंच नाही तर बऱ्याचशा प्रॉपर्टीमध्ये धनंजय मुंडेंच्या पत्नीसोबत पार्टनरशिप केली आहे. तसेच सतरा मोबाईल फोन आणि तीनशेहून अधिक टिप्पर सुद्धा आहेत. गेल्या दहा वर्षांपासून वाल्मिक कराड हा राष्ट्रवादी पक्षाचं काम करतोय. धनंजय मुंडे यांचे निकटवर्गीय म्हणून वाल्मिक कराडची ओळख आहे. धनंजय मुंडे यांच्या अनुपस्थितीत परळीमध्ये वाल्मिकचा होल्ड असतो. बीड आणि परळी शहरातच नाही तर प्रत्येक गल्ली बोळात वाल्मिकची दहशत आहे. वाल्मिककडे पैसा आला तो औष्णिक विद्युत प्रकल्पातील कामांच्या कॉन्ट्रॅक्टमुळे. कोळसा वाहतुकीपासून ते राख उचलण्यापर्यंतचं सर्व कॉन्ट्रॅक्ट वाल्मिककडेच आहे. त्यामुळे वाल्मिकने काळ्या राखेतून सोनं काढलं असं बोललं जातं.
दिवसाला तीनशे ट्रक राख बनवली जाते आणि वीट भट्टी तसेच सिमेंट बनवणाऱ्या कंपन्यांना ती विकली जाते. यातूनच मिळणाऱ्या पैशातून वाल्मिकने एवढं मोठं साम्राज्य निर्माण केल्याचं सांगितलं जात आहे. अर्थात वाल्मिकच्या या सर्व कारभारामागे वरदहस्त होता तो म्हणजे धनंजय मुंडे यांचा. धनंजय मुंडे यांचा राईट हँड असल्याने वाल्मिकला कायमच अभय मिळत गेलं आणि याचाच फायदा घेऊन वाल्मिकने आपला दबदबा निर्माण केला. हा दबदबा पुढे इतका वाढला की वाल्मिक कराडच्या नावानं त्याचे बगल बच्चे दिवसा ढवळ्या खून करू लागले आणि याच्यातूनच बळी गेला तो मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा.